निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग भरतीसाठी आंदोलक नाशिक येथे आदिवासी विकास भवनाबाहेर उपोषणाला बसले आहेत. आदिवासी पेसा भरती कृती समितीतर्फे तपोवनातून बुधवारी दिनांक 28 रोजी उलगुलान मोर्चा देखील काढण्यात आला होता. विविध आदिवासी संघटनांनी आणि समुदायाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग भरती करावी या मागणीसाठी काही दिवसांपासून नाशिक येथे आंदोलन चालवलं जात आहे. हे सर्व लक्षात घेता महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नाशिक येथे आंदोलनस्थळी जाऊन तातडीने आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून तातडीनं पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात निर्णय करण्याचे गांभीर्य विशद केलं. या पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक 29 रोजी दुपारी 4 वाजता पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे होणाऱ्या या बैठकीत राज्य शासनाची भूमिका आणि निर्णय स्पष्ट होण्याची शक्यता आहे. दरम्यान आज अकोले येथून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव नाशिक येथे दाखल होत आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आज माजी आमदार वैभवराव पिचड हे देखील आंदोलनात सहभागी होत आहेत. त्यांनी यावेळी आपली भूमिका मांडली आहे.
2013 साली वंदनीय पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात ज्यावेळेस मंत्री म्हणून काम करायची संधी लाभली, ती संधी लाभल्यानंतर हा पेसा कायदा करण्याकरता ग्रामविकास खात्याकडून विशेष अधिकार मागून घेऊन, मंत्रिमंडळाच्याकडून विशेष हक्क मागून घेऊन खऱ्या अर्थाने हा पेसा कायदा पारित केला. स्थानिक ज्या पेसा गाव आहेत त्या पेसा गावामध्ये स्थानिक जे मुलं आहेत, आदिवासी मुलं आहेत, त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजेत. जो आदिवासी बांधव आहेत त्यांना या ठिकाणी स्थानिक बोलीभाषेतील जे सरकारचे जे काही येणाऱ्या विकासाचे मार्ग आहेत ते विकासाचे मार्ग स्थानिक आदिवासींपर्यंत पोहोचावेत, त्यांच्या स्थानिक बोलीभाषेमधून पोहोचावेत. शिक्षकांनी त्यांना आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्थानिक बोली भाषेमधून या ठिकाणी प्रगत करावं का येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये ही आदिवासी समाजाची मुलं कुठेही समाजात कमी पडणार नाही या उद्देशाने खऱ्या अर्थाने ह्या पेसा कायद्याची निर्मिती झाली. आणि या पेसा कायद्यांच्या अंतर्गत निर्मिती झाल्यानंतर 2014 साली त्याला लागू करण्यात आली आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी 2015ला त्या ठिकाणी लागू करण्यात आली. आज आपण पाहत असाल का काही कालखंडानंतर काही मंडळी त्याच्यातली कोर्टात गेली आणि कोर्टात गेलेल्या असल्या कारणामुळं कोर्टाकडून कुठलीही स्थगिती नसताना देखील ही पेसा भरती आता स्थगिती लागलेली आहे असं सांगितलं जातं. ती स्थगिती उठवावी म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय JP Gavit साहेब गेले 28 दिवस ते आणि त्यांचे साथी सर्वजण 28 दिवस या ठिकाणी उपोषण करतात. त्यांच्या उपोषणाला साथ देण्याकरता अकोल्यातून आम्ही तमाम सगळे अकोलेकर, विशेषतः तर पेसा भागातील सर्व सरपंच, उपसरपंच, पेसा कमिटीचे अध्यक्ष ही देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेली आहेत. आणि इथं येत असताना हाच पाठिंबा का या आदिवासी समाजाच्या ज्या काही विकासाच्या योजना आहेत या विकासाच्या योजना खऱ्या अर्थाने मार्गी लागल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर ज्या सरकारने मागच्या कालखंडातील सरकारने कोर्टाला लिहून दिलेले आहेत की 12,500 जागा या त्या ठिकाणी बोगस आहेत आणि मग जे बिंदू रिक्त केलेले ते 12,500 बिंदू तातडीने त्याच्यावरती भरती प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. एकीकडे पेसाची भरती आणि त्याचबरोबर या ठिकाणी 12,500चे जे काही आदिवासींचे बिंदू आहेत ते भरती, या दोन्ही भरती तातडीने या ठिकाणी लागू करावी. आणि त्याचबरोबर जो काही महिला बाल विकास खात्याने एक GR काढलेला आहे का आदिवासी भागातील महिलांना त्या ठिकाणी निवडत असताना हे अधिकार बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचे लागू केलेले आहेत ते लागू केलेले जो काही अधिकार त्यांनी GR काढलेला आहे तो GR देखील तातडीने रद्द व्हावा आणि पुन्हा एकदा पेसा कायद्याच्या अंतर्गत आमच्या ग्रामपंचायतींना अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस हे नेमायचे अधिकार भेटावेत. धन्यवाद.
आज आपण बघतोय 13 जिल्ह्यातील 17 संवर्ग आदिवासी पेसा क्षेत्रातील जे विद्यार्थी आहेत, पात्र असूनही त्यांना जाणून बुजून त्यांच्या नोकरीपासून वंचित ठेवण्याचं कारस्थान माननीय सुप्रीम कोर्टाने कुठला आदेश पारित न करताही या राज्य सरकारने केलेलं आहे. म्हणजे कुठंतरी मानसिकता आहे की आदिवासी मुलांनी कुठंतरी शिकू नये, त्यांनी नोकरी लागू नये. परंतु 2013 साली आदिवासी समाजाचे हृदय सम्राट आदिवासी नेते माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब हे जेव्हा आदिवासी विकास मंत्री होते तेव्हा त्यांनी आदिवासींसाठी जो पेसा कायदा आहे त्याची अंमलबजावणी केली की माझ्या गावात माझं सरकार हे आदिवासींना अधिकार देऊन टाकले. तुमच्याच गावात तुमचं सरकार, स्वतःच्या गावात स्वतःचं सरकार, स्वशासन. त्या माध्यमातून आदिवासी बांधवांना एक स्वतंत्र न्याय मिळाला का ते स्वतः मालक आहेत या देशाचे हे लोकांना माहीत झालं त्या माध्यमातून. परंतु जाणून बुजून हे राज्य सरकार कुठंतरी षडयंत्र करतंय की आदिवासी मुलं आता शिकले ती कुठं त्या नोकरीपासून वंचित ठेवावं. त्यासाठी हे आंदोलन आज मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनामध्ये अकोले तालुक्यातून 10-15 हजाराच्या वरती आदिवासी बांधव अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार, युवा नेते आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी 300-400 गाड्या स्वतः करून ह्या आंदोलनामध्ये सहभागी केल्या आणि या आंदोलनाचं नेतृत्व सुरगाणा तालुक्याचे माजी आमदार JP Gavit साहेब, त्यांच्यासोबत चिंतामण गावित साहेब, भास्करजी गावित साहेब, त्यांनी अन्न पाणी सोडून हे बेमुदत आमरण उपोषण चालू केले. राज्य शासनाला एक विनंती आहे, आजचं हे आंदोलनाचा एक इशारा आहे, जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला स्वतःला गावबंद्या केल्या जातील आणि येणाऱ्या काळामध्ये आदिवासी समाज तुमची जागा नक्कीच दाखवून देईल. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत, अखेरपर्यंत ही लढाई आम्ही सोडणार नाही.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.